Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अंजली. आपण पाहत आहात News 24 सह्याद्री. घेऊया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा वेगवान आढावा. मानवी तस्करीच्या संशयावरून फ्रान्सच्या वेट्री एअरपोर्टवर थांबवण्यात आलेल्या लिजंड एअरलाइन्सच्या विमानाला अखेर 3 दिवसांनी सोडवण्याची परवानगी देण्यात आली आहे. या विमानात एकूण 303 प्रवासी होते. त्यापैकी बहुतांश प्रवासी भारतीय वंशाचे होते. दरम्यान विमान इंधन भरण्यासाठी वेट्री विमानतळावर उतरलं. यावेळी फ्रेंच अधिकाऱ्यांना विमानातून मानवी तस्करी केली जात असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर एअरपोर्टवर एकच खळबळ उडाली. देशात पुन्हा एकदा कोरोनामुळे डोकेदुखी वाढली. भारतात रविवारी कोरोनाचे 656 नवीन रुग्ण आढळून आले असून एका कोरोना रुग्णाचा मृत्यू झालाय. ही गेल्या 24 तासांची आकडेवारी असून आरोग्य मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार देशात सध्या एकूण 3742 सक्रिय कोरोना रुग्ण उपचार घेत आहेत. केरळमध्ये सर्वाधिक 128 नवीन कोरोनाबाधित आढळले असून कर्नाटकात 96 रुग्णांची नोंद झाली आहे. राज्याचे राज्य उत्पादक शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांच्या गाडीवर पोवई नाक्यावर अचानक एक बाटली पडली. देसाईंच्या ताफ्यावर हल्ला झालाय या शंकेने तणाव निर्माण झाला. बाटली पडल्यावर काही वेळासाठी ताफा थांबवण्यात आला. मात्र पोलिसांनी तपास केल्यानंतर दारूच्या नशेत एका व्यक्तीने हे कृत्य केल्याचे समोर आले. पोलिसांनी दारुड्या व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केलाय. अफगाणिस्तानचे सत्ताधारी तालिबानने चित्राल नदीवर धरण बांधण्यासाठी भारताकडे मदत मागितली आहे. याद्वारे 45 मेगावॉट वीज निर्मिती केली जाईल आणि 34,000 हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे. परंतु स्वतः काही करायचं नाही आणि दुसऱ्यालाही काही करून द्यायचं नाही अशा आडमुठ्या पाकिस्तानने यात खोडा घालण्यास सुरुवात केली. भारताने मदत केली किंवा धरण बांधले तर युद्धाचे निमंत्रण म्हणून पाहिले जाईल असा इशारा पाकिस्तानने दिलाय. इस्रायल आणि हमासमध्ये गेल्या 2.5 महिन्यांपासून युद्ध सुरू आहे. दोन्ही बाजूंनी हवाई हल्ले केले जात आहेत. इस्रायलचे सैन्य गाझापट्टीत घुसले असून जमिनीखालील हमासचे सुरुंग शोधून नष्ट केले जात आहेत. असे असताना गाझातील रहिवाशांवर कॅम्पमध्ये राहण्याची वेळ आली. तिथेही इस्रायल सैन्य हवाई हल्ले करत आहेत. रविवारी रात्री केलेल्या हल्ल्यात 70हून अधिक नागरिक मृत्युमुखी पडलेत. यामध्ये लहान मुलांचाही समावेश आहे. वेगवान आढाव्यामध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. अयोध्येतील राम मंदिराचे उद्घाटन आता काहीच दिवसात होणार आहे. मंदिराचे युद्ध पातळीवर काम सुरू असून 22 जानेवारीच्या आधी सर्व कामे पूर्ण होणार असल्याचे सांगण्यात आले. दरम्यान आता प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची देशभरात जोरदार तयारी सुरू आहे. उत्तर प्रदेशातील अयोध्येत उभारल्या जाणाऱ्या भव्य राम मंदिरासाठी देशभरातून तसेच परदेशातूनही वस्तू पाठवण्यात येत आहेत. प्रभू राम यांच्या आजीच्या छत्तीसगडमधून 3000 क्विंटल तांदूळ येणार आहेत. तसेच कपडे, फळे, सुकामेवा आणि भेटवस्तूंनी सजवलेल्या 1100 प्लेट्स नेपाळमधील त्यांच्या सासरच्या जनकपूर येथून येणार आहेत. याशिवाय भारतातील विविध राज्यातून बऱ्याच वस्तू अयोध्येतील राम मंदिरास मिळणार आहेत. चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांनी सत्ताधारी कम्युनिस्ट पक्षाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना इमानदारी राखण्यासाठी नातेवाईकांना भ्रष्टाचारापासून दूर ठेवावे, कठोर नियम तयार करण्यासह परदेशी उदाहरणांचे आंधळेपणाने अनुसरण करण्यापासून वाचण्याचा इशारा दिलाय. 2012 मध्ये पक्षाचे नेतृत्व स्वीकारल्यापासून शी जिनपिंग यांनी त्यांची भ्रष्टाचाराविरोधी मोहीम सुरू ठेवली आहे. तेव्हापासून अनेक सर्वोच्च लष्करी जनरलांसह 10 लाखांहून अधिक अधिकाऱ्यांना शिक्षा झाली आहे. जिनपिंग यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत प्रत्येक सदस्याचे त्यांच्या कामावर चर्चा केली. जेवण न दिल्यामुळे महिलेला बेदम मारहाण करून तिचा खून करण्यात आल्याची घटना कात्रज भागातील दत्तनगर परिसरात घडली आहे. या प्रकरणी भारती विद्यापीठ पोलिसांनी पतीला अटक केली. पतीने पत्नीच्या छातीत बुक्क्या मारून खून केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. तानाजी कांबळे असे नराधम पतीचे नाव आहे. त्यावर भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शाळा महाविद्यालयांना नाताळाची सुट्टी पडली असून नोकरदारांना सलग सुट्ट्या लागून आल्या आहेत. त्यामुळे बहुसंख्य सहकुटुंब नववर्ष उत्साहात साजरा करण्यासाठी बाहेरगावी जात आहेत. त्यामुळे रेल्वे, ST बस 100% आरक्षित झाल्या असून खासगी बसने प्रवास करावा लागतोय. ज्या प्रवाशांना रेल्वे गाड्यांची आणि बसची आरक्षित तिकिटे मिळाली त्यांचा प्रवास सुरू झालाय. मात्र ज्यांना आरक्षित तिकिटे मिळाली नाहीत त्यांनी खासगी ट्रॅव्हल्सला पसंती दिली. हीच संधी साधत ट्रॅव्हल्सवाल्यांनी प्रवास भाडे वाढवले आहे. डोंगराळ भागात सुरू असलेल्या बर्फवृष्टीमुळे अनेक राज्यांमध्ये थंडीचा कडाका वाढलाय. थंडगार वाऱ्यामुळे राजधानी दिल्लीसह NCR मधील लोकांना कापरं भरवणारी थंडी जाणवत आहे. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये गारठा वाढलाय. एकीकडे थंडीचा प्रभाव वाढत असताना दुसरीकडे हवामान खात्याने काही राज्यांमध्ये अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवलाय. वेगवान आढाव्यामध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.